Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बोल्हेगाव येथे युवकाचा खून, दगडाने ठेचून निर्दयी हत्या. बोल्हेगाव येथील एका युवकाचा निर्घृण खून झाल्याची घटना समोर आली आहे. अज्ञात व्यक्तीने या युवकाला दगडाने ठेचून ठार मारल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटना घडलेल्या ठिकाणी MIDC police आणि विस्तारित गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी आज शनिवारी घटनास्थळी पोहोचले. तातडीनं तपासकार्य सुरू करण्यात आलं असून फॉरेन्सिक लॅबच्या तज्ज्ञांनाही घटनास्थळी पाचारण करण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. पोलिसांनी नागरिकांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. सदर युवकाच्या मृत्यूचे नेमके काय कारण आहे, हत्येमागील कारण समजून घेण्यासाठी पोलीस तपास करतायत. हा खून वैद्यकीय वादातून झाला आहे की अन्य कोणत्या कारणानं याचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी संबंधित परिसरातील CCTV footage आणि साक्षीदारांची चौकशी सुरू केली आहे. या गुन्ह्याशी संबंधित कोणतीही माहिती असल्यास नागरिकांनी पोलिसांना तात्काळ कळवावं असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.